Welcome to our channel Career Making Guidance. Career Making Guidance YouTube चॅनलमध्ये मी स्वतः doctor Rajkumar Adkar, career coach, M B B S counsellor, medical mentor, Madha, Solapur. आपल्या सर्व विद्यार्थी आणि पालकांना आज तीस जुलै दोन हजार पंचवीसला महाराष्ट्र शासन वैद्यकीय शिक्षण व औषधी द्रव्य विभाग, गोते रुग्णालय, गोते म्हणजे गोवर्धन तेजपाल जी टी हॉस्पिटल म्हणतात त्याला, आपलं गोकुळदास तेजपाल रुग्णालय, आवार, नववा मजला, नवव्या मजल्यावरती हे ऑफिस आहे, नाईन्थ फ्लोअरवरती, लोकमान्य टिळक मार्ग, नवीन मंत्रालय, मुंबई या ठिकाणी एक नोटिफिकेशन मिळालेलं आहे. प्रति आयुक्त वैद्यकीय शिक्षण संशोधन व आयुष मुंबई, आयुक्त राज्य सामायिक प्रवेश परीक्षा कक्ष मुंबई म्हणजेच सीईटी सेल आणि मेडिकल काउन्सिल यासाठी शैक्षणिक वर्ष दोन हजार पंचवीस सव्वीस साठी राज्यस्तरीय कोट्यातील सीट सीट्स नीट यू जी दोन हजार पंचवीस माहिती पुस्तके बाबत. म्हणजे मी पाठीमागे व्हिडिओमध्ये ई डब्ल्यू एस कॅटेगरीच्या संदर्भामध्ये तुम्हाला मी सांगितलेलं होतं की प्रायव्हेट कॉलेजमध्ये सुद्धा आपल्याला दहा टक्के सीट्स उपलब्ध आहेत, त्याच्यावरती CLARIFICATION दिलेलं आहे. महोदय, शैक्षणिक वर्ष दोन हजार पंचवीस सव्वीस नीट यू जी प्रवेश परीक्षा माहिती पुस्तका परिच्छेद क्रमांक नऊ पॉईंट चार पॉईंट एक व अनेक्झर बी मधील परिच्छेद क्रमांक म्हणजेच पॅराग्राफ क्रमांक एक इन ब्रॅकेट चार मध्ये खालील प्रमाणे वाचण्यात यावे. म्हणजे त्यात दुरुस्ती करण्यासाठी आले. बघा, इन्फॉर्मेशन ब्रोशर जे आपल्याला सीईटी सेलनं दिलेलं होतं त्यामध्ये त्याच्यामध्ये नऊ पॉईंट चार पॉईंट एक हा जो पॅराग्राफ आहे तो ईडब्ल्यू एस साठी आहे आणि तो चेंज करण्यात आलेला आहे. आणि हे चेंज करण्यासाठी महाराष्ट्र शासनाने म्हणजे वैद्यकीय शिक्षण व औषधी द्रव्य विभागामधून आपल्याला एक नोटिफिकेशन करण्यात आले. ती सांगितलंय ईड म्हणजे त्या ठिकाणी कसं जे दुरुस्त आहे ते वाचून असं असे वाचण्यात यावं, म्हणजे त्याच्यामध्ये दुरुस्ती करण्यात आलेलं आहे. E W S reservation ten percent seats of available seats will be reserved for E W S candidates for M B B S, B D S, B M S, B H M S and B U M S courses. म्हणजेच एम बी बी एस पासून ते बी यू एम एस कोर्सेससाठी जे ई डब्ल्यू एसचं दहा टक्के आरक्षण आहे त्यासाठी जे अवेलेबल असणारे सीट्स आहेत, is reservation will be applicable only, हे सर्व रिझर्वेशन त्याच वेळेस अप्लिकेबल राहील की ज्यावेळेस if central government म्हणजेच केंद्र शासन आणि respective counselling council increase the existing seats. जर समजा हे आताचे एक्झिस्टिंग सीट्स आहेत, अवेलेबल सीट्स, त्याच्यामध्ये जर दहा टक्के वाढ दिली तरच ते लागू होणार आहे. म्हणजे याचा अर्थ ई डब्ल्यू एसचं आरक्षण रिवोक केलेलं आहे, म्हणजे माघार घेतलेली आहे असा त्याचा अर्थ होतो. जर सेंट्रल गव्हर्नमेंटने म्हणजे केंद्रीय केंद्र शासनाने किंवा रिस्पेक्टिव्ह काउन्सिल म्हणजे त्याच्यामध्ये अप्रोप्रिएट असणाऱ्या अनुषंगिक अथॉरिटीने जर समजा आपल्याला जे काही वाढीव सीट्स आपल्याला M B B S, B D S, B M S, B U M S आणि कोर्सेससाठी दहा टक्के reservation will be applicable on the seats refer annexure T असं त्यांनी सांगितलेलं आहे. म्हणजे जे काही नोटिफिकेशनमध्ये आपल्याला सांगितलेलं होतं की दहा टक्के आरक्षण जे ई डब्ल्यू एस कॅटेगरीसाठी आहे ते सेंट्रल गव्हर्नमेंट गव्हर्नमेंट किंवा जे काही अथोराइज्ड सिस्टम आहे त्यांनी दहा टक्के सीट्स जर वाढीव दिले तरच लागू होईल असं त्यांनी सांगितलं आहे. म्हणजे एकंदरीत आता सध्याच्या प्रोसेसला तर काही वाढण्यासारखी स्थिती दिसत नाही. सी सीईटी सेलचं राऊंड वनचं ज्यावेळेस आपल्याला सीट मॅट्रिक्स येईल, म्हणजे कॅटेगरी वाईज सीट डिस्ट्रीब्युशन ज्यावेळेस येईल त्यावेळेस मात्र आपल्याला लक्षात येऊ शकेल किंवा सीट वाढलेल्या आहेत किंवा प्रायव्हेटमध्ये आपल्याला ई डब्ल्यू एससाठी आरक्षण मिळणार आहे किंवा नाही. म्हणजे जे काय आपल्या इन्फॉर्मेशन ब्रोशरमध्ये दहा टक्के गव्हर्नमेंट मेडिकल कोर्सेससाठी त्याचबरोबर प्रायव्हेट कोर्सेससाठी दहा टक्के आरक्षण जे सांगण्यात आले होते त्याच्यासाठी करेक्शनसाठी एक नोटिफिकेशन महाराष्ट्र शासनाच्या वैद्यकीय विभागाने दिलेले आहे. कदाचित या संदर्भातल्या सर्व गोष्टी तुम्हाला सांगण्यासाठी एकदम इन्फॉर्मेटिव्ह सेशन मी तुम्हाला या निमित्ताने सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. म्हणजेच ई डब्ल्यू एसच्या आरक्षणाच्या संदर्भामध्ये साशंकता पुन्हा निर्माण झालेली आहे. आपल्या सर्व विद्यार्थी आणि पालकांना या ई डब्ल्यू एसच्या आरक्षणाच्या संदर्भात पाठीमागे एक जो व्हिडिओ मी बनवलेला होता त्या व्हिडिओवरती नवीन नोटिफिकेशन महाराष्ट्र शासनानं आलेलं आहे आणि हा जी आर निघालेला आहे हा महाराष्ट्र शासनातर्फे जर समजा सेंट्रल गव्हर्नमेंटने सीट वाढीव दिले तरच ई डब्ल्यू एसचं आरक्षण प्रायव्हेट कॉलेजमध्ये लागू होऊ शकतं. एकंदरीत या सर्व गोष्टी तुमच्या लक्षात आल्या असतील किंवा तुमच्या शंका निरसन झालं असेल असं मला वाटते. कदाचित हा व्हिडिओ तुम्हाला आवडला तर व्हिडिओ लाईक करा, त्याचबरोबर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबा. एवढंच या निमित्ताने. जय हिंद, जय महाराष्ट्र.